गाडी पळाली म्हणजे गाडीचा जो पैरा जो झाला होता त्या पैऱ्याची आतुरता घाटावरती कराड, सांगली, सातारा सगळीकच होती. कारण ही गाडी पलवण्याची लय जणांची इच्छा होती की हरण्या लखन म्हणजे घाटावरती पोरांची अपेक्षा होती की दादा आपण मुंबईला पळूया. बरीच लोक बोलतात बैल हरण्या इकडे नाही येत, हरण्या तिकडेच वायदीमध्ये पलातो तो ना. हरण्याची अशी खॅसेत आहे, हरण्या सांगाल तिथं पळल आणि हरण्या हा न घाबरणारा पब्लिकला. जर हरण्या करायला जर घाटावरती आला.
नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, काय सांगाल, आज बिंजोडमध्ये आला आणि दोन शर्ती केल्या?
हो, आज बिंजोरला दोन शर्ती केली हरानी, कारण भरपूर दिवस पोरांची अपेक्षा होती की दादा आपण मुंबईला पळूया. बरीच लोक बोलतात बैल हरणे इकडे नाही येत, हरण्या तिकडेच वायदीमध्ये पलातो. मी तर तुम्हाला हमेशा सांगत राहतो, कोणत्या असा मी ह्याच्यावरती बोललो नाही की मी वायदी घेतच नाही आणि बोलणार शेवटला त्यांचा आपण तोंड धरू शकत नाही. पण असा ठरवला की दोन मैदान आपण पळू याला बोनवलीला. बोनवलीला काही कारणास्तव माझी गाडी नाही झाली आणि आज मग मी दोन करायचा प्रयत्न केले.
दादा, आणि आपण म्हणतो दोन्ही महाराष्ट्राचे दोघंही घाट गाजवलेत आणि दोघे आज एकत्र आले, कशी गाडी पळाली आजची?
गाडी पळाली म्हणजे गाडीचा जो पैरा जो झाला होता त्या पैऱ्याची आतुरता घाटावरती कराड, सांगली, सातारा सगळीकच होती. कारण ही गाडी पलवण्याची लय जणांची इच्छा होती की हरण्या आणि लखन म्हणजे घाटावरती, पण ते योगायोग इथं ठरून आले आणि मग इथं शिन पब्लिकला माहीतच होता का हे दोघे जर एकत्र आले तर काहीतरी वेगळाच हंगामा असेल आणि त्या पद्धतीत गाडी छान पळाली.
दादा, खूप दिवसानंतर हरण्या मुंबईला पळाला, तो पण पब्लिकने पळाला आणि दोन्ही फेरे पब्लिकने, काय सांगाल?
हरण्या मी तुम्हाला सांगतो ना, हरण्याची अशी खॅसेत आहे, हरण्या सांगाल तिथं पळल आणि हरण्या हा न घाबरणारा पब्लिकला. जर हरण्या करायला जर घाटावरती आला तर जे अलाउसवाले आपले सुनील मोरे झाले, किरण भिशे झाले, ही लोक ऑलरेडी आधीच सांगतात की तुम्ही हरण्याच्या वाटेत येऊ नका ना, हरण्या तुम्हाला तुडून जाईल, पण हरण्या कुठेशी तास चेंज करून या कुठं बाहेर जाण्याचा प्रयत्न करणार नाही. म्हणजे उलट ते पब्लिकला सावध करतात की तुम्ही हरण्याच्या वाटेत येऊ नका. नाही तर काय असतं, एखादा बैल पब्लिकला आल्याच्या नंतर मग तो बेफान होतो आणि कुठेही पब्लिकमध्ये घुसण्याचा या तुडवण्या बिडवण्याचा पब्लिकला मग ते घातपात होण्याची शक्यता, त्याच्यामुळं ते आधीच सावध करतात.
तुम्ही आज अक्षरशः बघला असेल, कसा पळाला हरण्या?
हरण्या सुंदर पळाला ना, हरण्या काय, हरण्या सुंदर पळाला. जी दुसऱ्या ज्या दोन गाड्या पळाल्या दोन्ही वेळेच्या, त्यांच्याही सुंदर पळाल्या, काही विषय नाही.
दादा, लखन आणि हरण्या घाटावरती पळताना दिसेल का आपल्याला?
हो, 100% ना. जर त्यांची इच्छा असेल त्या मालकांची तर 100% पळायला. हरण्याची इच्छा तर आता आपल्यावरतीच, हरण्या हरण्याही पळेल.
आजचं नियोजन कसं घडून आला?
आजचं नियोजन तसं कालू ड्रायव्हरनेच सांगितलं होतं की दादा एक करा, हरण्या आणि लखन पलवा. त्याने आकाशला सांगितलं, मग आकाशने मला फोन केला, बोलो ठीक आपण पळू. आज आकाश हा पण एक खेळाडूच आहे आणि मी त्या बैलगाडी क्षेत्राचा खेळाडू आहे.
हां.
तर विषय असा की आकाशच्या आमच्या गाड्या झालेल्या आहेत, पण आपण माहीत आहे बैल जर पलत असतील तर एकामेकाचा पैरा करून आणि प्रेमाच्या शर्ती करून, तसे आम्ही मागच्या वेळेला आकाश आम्ही एकामेकाच्या विरोधात खेळलो, आज एकामेकाच्या पैऱ्यात खेळलो.
हां. हं. हं.
असे उलटा आमचा दोघांचा आदर्श जर लोकांनी घेतला ना, असे एकामेकाच्या दोस्तीत शर्यत करून चांगल्यापैकी पलवला तर 100% बैलगाडी क्षेत्राला कुठेतरी आपल्या या मुंबईच्या मजा येईल.
सुट्टी मेकर कोण होते आपल्यात?
सुट्टी मेकर सोमा जगदाले, जो तिकडे झेंडापंच असतो आपल्या साताऱ्याला, तो साताऱ्यावरून खास हरण्यासाठी आज सकाळी निघून आले.
हां.
बंडू नाना होते वाड्याचे आणि राहुल होता आणि असे दोन चार घरी चांगल्यापैकी जगुदा होता आपला, अविनाश रसाल होता.
हं.
त्याच्यानंतर अजून नावं घेतली तेवढी कमीच आहेत, पण सर्वच हरण्याचे फॅन होते.
दादा, आज तुमच्या पाठीमागे इतकं मित्रपरिवार येतं, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
नाही, मित्रपरिवार माझ्याबरोबरचा सोडून द्या, हरण्यावरती प्रेम करून जास्त येतात.
हां.
कारण काही तुम्हाला सांगतो, इथेशीन तर आपली सर्व पोरं आहेत, आपण एकामेकाच्या परिचयातले.
हां.
पण सातारा, कराड, सांगलीला जर गेलो तर फक्त हरण्याचे फॅन येतात.
हं.
ते ज्या मैदानात गेले ऑलरेडी तिथेशीन ते तयार असतात, केसरा धाराला, सोराला, पाणी करायला, सगळ्या गोष्टीला.
हां.
म्हणजे मी त्यांना कधी ओळखत पण नाही, पण आता जसं जसं ते हरण्याच्या नेहमी नेहमी मैदानात एकत्र असतात तर त्याच्यामुळं आमचा चांगल्यापैकी परिचय झाला आणि तिथेही फॅन फॉलोअर भरपूर झालेले आहेत.
हां. दादा, आता शेवटच्या तर आपण म्हणू शकतो मुंबईमध्ये एक महिना राहिला आहे तर.
तर मग हरण्या चालला 5 तारखेला इथल्या मैदानाला पळाला आणि 5 तारखेचं मैदान झाला तर आपल्या यांनी भिवंडीला मैदान ठेवलेलं आहे 3 फेऱ्याचा 9 तारखेला, तर तिथे शक्यतो हरण्या पलवण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
हं. हां का, ठीक आहे आता इतका वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
Thank you.